तोडण्यात सांगलीकरांना सुद्धा यश मिळेल. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे परस्परांवरच्या आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणाची. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चित्रपट सेनेचे प्रमुख amey khopkar यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि सामनाचे कार्यकारी संपादक sanjay raut यांचं नाव न घेता त्यांच्यावर बोचरी टीका केली. कोणी घरी बसतो, कोणी कोणा उरी बसतो, कोणाचा बँड वाजतो, कोणाचा ब्रँड गाजतो, अशा शब्दात amey khopkar यांनी टीका केली. sanjay raut यांनी सामनामध्ये ठाकरे ब्रँड विषय काढला होता आणि राज ठाकरे यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला होता. यानंतर मात्र मनसेकडून शिवसेनेवर टीका केली जाते. एवढंच नाही तर मनसेचे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी सुद्धा ट्विट केलंय. विचार, संयम, स्वाभिमान यामुळे ब्रँड मजबूत होत असतो. या उलट तडजोड, लाचारी यामुळे व्यवसाय तर होतो पण ब्रँड रसातळाला जातो, असं म्हणत संदीप देशपांडे यांनी शिवसेनेवर खरपूस टीका केली आहे. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता मदमस्त चीनच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी. अनेक वेळेला माघार घ्यायला लागून सुद्धा चीनच्या कुरापती काढणं काही संपलेलं नाही. चीननं आता भारतातल्या काही अतिमहत्त्वाच्या व्यक्तींचा संशयास्पद पाठलाग सुरू केलाय. भारतातल्या अतिमहत्त्वाच्या व्यक्तींवर चीन पाळत ठेवतंय. Zehua data information technology company limited ही चीनमधली सगळ्यात मोठी डिजिटल तंत्रज्ञान कंपनी आहे आणि ही कंपनी भारतातल्या अतिमहत्त्वाच्या व्यक्तींवर पाळत ठेवत असल्याची माहिती एका वृत्तपत्रानं दिली आहे. यामध्ये राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी, विविध केंद्रीय मंत्री, प्रमुख विरोधी पक्षनेते, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, एवढंच नाही तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश अशा सुमारे आठ ते दहा हजार व्यक्तींचा यात समावेश आहे. या सर्व व्यक्तींवर चीनची ही कथित कंपनी लक्ष ठेवून आहे. चीन सरकार आणि कम्युनिस्ट पक्षाशी संबंधित असलेल्या या कंपनीचं मुख्यालय शेन्झेन शहरामध्ये आहे. या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.